निवडताना ते कसं निवडावं हा मोठा प्रश्न आहे. तर त्यावर अ, भरपूर सारे
त्यासाठी क्लिक कोर्सेस करून तुम्ही स्वतःच्या पायावरती शंभर टक्के उभे राहतात.
आता तुम्ही
त्याच्यामध्ये कोणकोणती कला आहे, कोणकोणते गुण आहेत, कोणकोणती कौशल्य आहे, म्हणजे त्याला नेमकं काय आवडतंय हे तपासणं महत्वाचं आहे.
दिव्यमराठी आयोजित एज्युकेशन फेअरमधील एम के सी एलच्या मार्केटिंग एक्झिक्युटिव्हची विशेष मुलाखत. दिव्यमराठी आयोजित एज्युकेशन फेअर या कार्यक्रमामध्ये आज छत्रपती संभाजीनगर येथे एम के सी एलचे दोन मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह, आज त्यांच्यासोबत आपण महाराष्ट्र ज्ञान महामंडळ या संस्थेच्या विविध कोर्सेस बाबत व करिअर मार्गदर्शन बाबत चर्चा करणार आहोत. तर माझ्यासोबत मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह श्री हर्षवर्धन सिरसाट सर व श्री योगेश उबाळे सर या ठिकाणी उपस्थित आहे. या दोघांकडनं आपण आज करिअर विषयी मार्गदर्शन व एम के सी एलच्या विविध कोर्सेस विषयी चर्चा करणार आहोत. तर आता मी सुरुवातीला श्री हर्षवर्धन सर यांच्याकडनं चर्चेला सुरुवात करतो. तर सर, अ, मला सांगा की महाराष्ट्र ज्ञान महामंडळ यांच्या अंतर्गत कुठे कुठे सध्या काम चालू आहे आणि कशा पद्धतीने ते काम करत आहे?
अ, महाराष्ट्र ज्ञान महामंडळाचं काम जे आहे ते महाराष्ट्रामध्ये चालू आहे. राजस्थान, ओरिसा, हरियाणा अशा राज्यांमध्ये पण आपलं काम चालू आहे. तसंच भारताबाहेर पण काही देश आहेत, श्रीलंका, इजिप्त आणि सौदी अरेबियामध्ये पण आपलं काम चालू आहे.
अ, कशा पद्धतीने नेमकं एम के सी एल काम करते, इतर राज्यामध्ये असेल किंवा इतर देशामध्ये असेल?
आमचा मेन मोटो जो आहे की आम्हाला घराघरामध्ये कॉम्प्युटर पोहोचायचा आहे, एक टेक्नॉलॉजी पोहोचवायची आहे. सर्व विद्यार्थ्यांना, सगळ्या लोकांना कॉम्प्युटरचा वापर चांगल्या पद्धतीने आला पाहिजे. आमचा मेन उद्देश हाच आहे आणि डिजिटल साक्षरता आपला पूर्ण भारत देश व्हायला पाहिजे, हे आमचा मेन मोटो आहे एम के सी एलचा.
ज्या पद्धतीने म्हटलं जातं की अगोदर म्हटलं जायचं की ज्याला लिहिता वाचता आलं तो साक्षर, आता ही व्याख्या बदलली आहे का असं तुम्हाला वाटतं का?
बिलकुल सर, बिलकुल बदललेली आहे. मला लिहिता वाचता आणि कॉम्प्युटर येतं तरच त्या विद्यार्थ्याला आणि त्या कॅन्डिडेटला आपण साक्षर म्हणू. म्हणजे कॉम्प्युटर तुम्हाला आलंच पाहिजे.
थोडक्यात संगणक हीच काळाची गरज झाली आहे असं तुमच्या अ, उत्तरामधनं मला वाटतंय. दुसरा एक महत्वाचा माझा प्रश्न तुमच्यासाठी की नेमकं तुमच्या एम के सी एल अंतर्गत विविध प्रकारचे कोर्सेस चालवले जातात, त्यामध्ये बऱ्याचदा ऐकायला भेटतं की क्लिक कोर्स करा असं तुम्ही अ, बऱ्याचदा सांगत असतात. नेमकं क्लिक म्हणजे काय याविषयी तुम्ही काय सांगाल?
येस सर, एम के सी एल चे ब्रँडेड कोर्सेस आहे. त्याच्यामध्ये फर्स्ट आमचा ब्रँड जो आहे M S C I T आहे, Maharashtra State Certificate Information Technology, हे तर सगळ्यांना माहीतच आहे. त्याच्यानंतर आमच्याकडे click Knowledge Lead Career Courses हा एक नवीन ब्रँड आहे. त्याच्या अंडरमध्ये चौतीस कोर्सेस चालतात. तुम्ही कोणत्याही M S C I T सेंटरला गेले तर हे चौतीस कोर्सेस तिथे अवेलेबल आहे. हे कोर्सेस असे आहेत की ह्या कोर्सेसमुळे तुम्हाला लाईफमध्ये प्रायव्हेट जॉब तसंच बिझनेस आणि बाय चान्स जर तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब जर लागला तर ह्याचे स्किल्स जे आम्ही तुम्हाला शिकवतोय, या स्किल्सचा वापर करून तुम्ही आपल्या जॉबमध्ये चांगल्या प्रकारे वापरू शकता. तर हे क्लिक कोर्सेस जे आहे त्याच्यामध्ये उदाहरणार्थ आमचं टॅली आहे, एक्सेल आहे, ऍडव्हान्स एक्सेल आहे, डीटीपी आहे, कोरल ड्रॉ आहे, मॅनेजमेंट आहे. असे मागे तुम्ही बघताय की आमच्याकडे दहा ट्रॅक आहे. दहा ट्रॅक मध्ये बत्तीस कोर्सेस आहे आणि आतापर्यंत साडेपाच लाख लोकांनी हे क्लिक कोर्सेस करून स्वतःला जॉब मिळवलेले आहेत. तर आमचा हा ब्रँड आता लवकरच M S C I T सारखा मोठा ब्रँड होणार आहे. त्यासाठी क्लिक कोर्सेस करून तुम्ही स्वतःच्या पायावरती शंभर टक्के उभे राहतात.
आता तुम्ही क्लिक कोर्स बाबत मला सांगितलं की विद्यार्थी क्लिक कोर्स करून स्वतःच्या पायावरती उभा राहू शकतो. तर अ, त्यातलाच माझा पुढचा प्रश्न होता की नेमकी हे जे कोर्सेस चालतात तुमच्याकडे, ही शिकवण्याची पद्धत कशी आहे?
शिकवण्याची पद्धत सर, आमची जी ही शिकवण्याची पद्धत आहे की आम्ही इरा लर्निंग नुसार आम्ही क्लिकचे कोर्सेस शिकवतो. म्हणजे पहिले कसं होतं की ते विद्यार्थ्यांना आपण बसून शिकवायचो, पण याच्यामध्ये एक ऍडव्हान्स पद्धत अशी आणलेली आहे आम्ही की e learning revolution for all. विद्यार्थ्यांनी हेडफोन लावायचा आहे, ते ऐकून ते प्रॅक्टिकल शिकायचं आहे आणि त्याला जर काही अडचण वगैरे आली तर आमच्या केंद्रामध्ये फॅकल्टी असतात, ते चोवीस तास त्यांच्या सेवेसाठी अवेलेबल आहे आणि त्यांना काही प्रॅक्टिकल आम्ही डेमो पण देत राहतो, त्यांना काही असाइनमेंट पण देतो, जे त्यांच्या सेल्फ लर्निंगसाठी त्यांना फार उपयोगी ठरतात.
म्हणजे टीचिंग आणि कम्प्युटर लर्निंग या पद्धतीने साधारणतः हे क्लिक कोर्सेस चालतात.
Yes.
अ, सर सर अ, छान अशी माहिती तुम्ही मला क्लिक कोर्सेस बाबत दिली. माझ्यासोबत अ, दुसरे मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह छत्रपती संभाजीनगरचे श्री योगेश उबाळे सर पण आहे. तर अ, सरांना मी करिअर मार्गदर्शन विषयी काही क्वेश्चन विचारतो. सर, बऱ्याचदा विद्यार्थी दहावी पास होतो, बारावी पास होतो आणि मग त्यांच्या पालकांपुढे प्रश्न असतो किंवा अ, विद्यार्थ्यांपुढे पण प्रश्न असतो की आता दहावी झाला, पुढे करायचं काय? याबाबत तुम्ही थोडक्यात काय सांगाल?
अ, सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. अ, दहावी झाल्या झाल्या अ, आपल्याला अ, जसे रिझल्ट लागतो आपला, तर पालक असतील, आपले सहकारी असतील, मित्र असतील किंवा पाहुणे असतील, तर आपला विविध क्षेत्राविषयी माहिती सांगायला सुरुवात करत असतात ऑलरेडी. आणि काही काही असा फॅक्ट असतो की करिअर निवडायचं कसं हा प्रश्न अ, पालकांसमोर आणि विद्यार्थ्यांसमोर मोठ्या प्रमाणात येत असतो बघा. मग हा करिअर निवडताना ते कसं निवडावं हा मोठा प्रश्न आहे. तर त्यावर अ, भरपूर सारे फॅक्ट करिअर निवडताना आपल्या समोर येतात. अ, आपल्याला आपल्याला सुद्धा त्याबद्दल माहिती असेलच. समजा जर त्या विद्यार्थ्याला नव्वद टक्के पडले तर त्यांनी सायन्सला जावं, ऐंशी टक्के किंवा सत्तर टक्के पडलं तर त्याने कॉमर्सला जावं किंवा त्याच्यापेक्षा कमी टक्के असलं तर त्याने आर्टला जावं. अशा प्रकारचा एक फॅक्ट हा पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा निर्माण झालेला आहे. पण याला अ, अ, जर उत्तर द्यायचं म्हटलं की करिअर निवडताना असं अजिबात निवडू नये, कारण कोणतंही अ, पुस्तकी नॉलेज असेल किंवा तुमचे पर्सेंटेज असतील, हे तुमचं करिअर ठरवत नाही. याच्यामध्ये जर तुम्हाला दहावीनंतर कुठेही कोणते क्षेत्र निवडायचं तर ते तुमच्या स्किलवर डिपेंड असतं. म्हणजे करिअर निवडताना आपली आवड निवड ही बघितली गेली पाहिजे. कारण काही काही पालक कम्पॅरिझन सुद्धा करतात की माझ्या ह्या ह्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे, त्याने त्या कॉलेजला प्रवेश घेतला आहे म्हणून मलाही तिथे प्रवेश घ्यायचा आहे. पण असं न करता आपल्या जे पाल्य आहे किंवा आपला जो विद्यार्थी आहे त्याच्यामध्ये कोणकोणती कला आहे, कोणकोणते गुण आहेत, कोणकोणती कौशल्य आहे, म्हणजे त्याला नेमकं काय आवडतंय हे तपासणं महत्वाचं आहे. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे की क्षमता, आवड आहे, कॅपेबिलिटीज चेक करणं गरजेचं आहे. माझ्या मुलाला सायन्स घ्यायचं पण त्यामध्ये त्याच्या कॅपेबिलिटीज आहेत का हे तपासणं गरजेचं आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची करिअरची व्याख्यामधला तिसरा महत्वाचा शब्द म्हणजे ते आहे ऑपॉर्च्युनिटीज. म्हणजे मी जर कोणते क्षेत्र घेत असेल तर भविष्यामध्ये त्यामध्ये कोणकोणत्या संधी आहेत यावरती सुद्धा त्यांना रिसर्च करणं गरजेचं आहे.
सर, दुसरा प्रश्न तुमच्यासाठी आहे की तंत्रज्ञानाविषयी भविष्यातील संधी व आता साधारणतः A I M A I M L आलाय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग, धोक्याचा आहे की फायद्याचा आहे व तंत्रज्ञानातील संधी याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
आपण सर्वजण पाहताय की तंत्रज्ञान इतकं फास्ट ग्रोविंग होत आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये टेक्नॉलॉजी सुद्धा आलेली आहे. जर आपण सायन्स क्षेत्र घेतलं तर ऑब्व्हियसली इंजिनिअरिंगमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग आलं. कॉमर्सचं क्षेत्र घेतलं तर आपण त्याला म्हणतो फिनटेक टेक्नॉलॉजी म्हणतो आपण त्याला, फायनान्स प्लस टेक्नॉलॉजी हे क्षेत्र आलेलं आहे. मग टेक्नॉलॉजी कुठेही आता गरजेची झालेली आहे आणि विविध संधी त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. जर तुम्ही विचार केला तर इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये आता एक नवीन ब्रांच ओपन झाली आहे सर, त्यामध्ये आपण ए आय आणि एम एल ही नवीन ब्रांच ओपन झालेली आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग. याच्यावरून आपलं समजणं अपेक्षित आहे, याच्यावरून अनालिसिस करणं गरजेचं आहे की भविष्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात संधी अवेलेबल होणार आहे. आता दुसरा जो तुमचा प्रश्न होता की हा धोक्याचा आहे की वरदान आहे, बरोबर आहे की याला जर बघायला गेलं तर दोन्ही दृष्टिकोन आपल्याला बोलता येईल. पहिली गोष्ट मी पॉझिटिव्ह बोलतो, नेहमी सकारात्मक बोलावं त्यासाठी एक वरदानच म्हणावं लागेल, कारण याच्यामध्ये विविध संधी सुद्धा तुम्हाला दिलेल्या आहेत. म्हणजे आता काही काही पालक जेव्हा विचारतात की ए I am L जेव्हा येईल तेव्हा आपले जॉब जातील का, तर हा प्रश्नाचं ते उत्तर असं आहे की जॉब जाणार नाही आहेत, विविध मोठ्या प्रमाणात तुम्हाला संधी अवेलेबल होणार आहेत. म्हणजे चॅट जीपीटी सारखं ए I tool आहे, को पायलट सारखं एक टूल आहे, बार्ड आता आलेला आहे, म्हणजे विविध संधी तुम्हाला अवेलेबल आहेत. पण संधी कशा असतील बरं, की याच्यामध्ये जेव्हा एखादा रोबोट एखाद्या कंपनीमध्ये येतो काम करण्यासाठी तर आपल्याला असं वाटतं की आता हे कामगारांचे जॉब जातील, पण स्वतःला जर तुम्ही अपग्रेड केलं, त्या रोबोट्स कसं हँडल करायच्या किंवा त्यांचे स्पेअर्स असतील, पार्ट्स असतील, प्रोग्रामिंग असतील, ह्या संधी तुम्हाला एका बाजूने उपलब्ध सुद्धा झालेल्या आहेत, बरोबर. म्हणजे आता जेव्हा मोबाईल आला तेव्हा आपल्याला असं वाटलं होतं का की त्याचा चांगला वापर करायचा की सुयोग्य वापर करायचा की अयोग्य वापर करायचा, हे आपल्या हातामध्ये आहे. म्हणजे त्या तंत्रज्ञानावरती आपलं स्वार व्हायचं. थोडक्यामध्ये जर ते तंत्रज्ञान आपल्यावरती स्वार झालं तर ते आपले जॉब खाऊन टाकेल. म्हणजे काय की तंत्रज्ञान जॉब कुठेही खाऊन टाकणार नाहीये, हा प्रत्येकाचा गैरसमज आहे. मला तुम्हाला हे सांगायचं की ज्या लोकांना ए I am L येतं, असे लोक ज्यांना ए I am L येत नाही त्यांचे जॉब खाऊन टाकेल. मग थोडक्यात मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आपलं जो जो व्यक्ती, जो जो स्टुडंट ज्या या आपल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग हे मेगा ट्रेंड्सवर स्वार होणार आहे, तर त्या त्या विद्यार्थ्यांसाठी संधी असेल आणि जे जे याला शिकणार नाहीयेत, याला अडॉप्ट करणार नाहीयेत, तर ते स्वतः त्याच्यामध्ये गुंतवून टाकणार नाहीयेत, त्यांच्यासाठी धोकादायक असेल.
छान असं उत्तर दिलंय सर तुम्ही मला या प्रश्नाचं. हर्षवर्धन सरांना मी याबाबतच एक क्वेश्चन विचारतो की सर, आता मला ए I am L बाबत सरांनी छान असं मार्गदर्शन दिलं, पण ए I am L संदर्भात mkcl काही काम करतंय का? समोर mkcl कडे काही असे कोर्सेस आहे का की विद्यार्थ्यांना आतापासूनच ए I am L मध्ये जाता येईल किंवा त्या संदर्भात काही तयारी करता येईल?
बिलकुल सर. पहिले आमचा M S C I T course जो होता तो थोडा जनरल पद्धतीचा होता. तर आम्ही M S C I T मध्ये ए आय आणि एम एल हे इन्स्टॉल केलेलं आहे. तर विद्यार्थ्यांना पूर्ण तर माहिती नाही, पण एक बेसिक नॉलेज कसं असतं ए आयच्या बाबतीत, मशीन लर्निंगच्या बाबतीत, तर ते आम्ही M S C I T मध्ये अवेलेबल करून दिलेलं आहे. आणि डिटेल जर तुम्हाला काही ए I am L आणि मशीन लर्निंगच्या बाबतीत इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर आमचे ब्रँडेड क्लिक कोर्सेस अवेलेबल आहेत. त्यासाठी तुम्हाला आमच्या जवळील M S C I T केंद्राला व्हिजिट करावं लागेल. तिथे आमच्याकडे ए आय आणि मशीन लर्निंगचे कोर्सेस पण अवेलेबल आहेत सर. ते mkcl ला त्याच्यामध्ये आम्हाला फार मदत करत आहे.
आता mkcl चे जे कोर्सेस आहेत त्याबाबत एक मी तुम्हाला क्वेश्चन विचारतो की mkcl चे विविध प्रकारचे कोर्सेस तुम्ही मला सांगितले, सरांनी देखील सांगितलं, पण खरंच mkcl चे जे कोर्सेस क्लिकचे असेल, M S C I T असेल, अदरवाईज हे कोर्सेस करून करून करिअर घडतं का, असा माझा प्रश्न आहे.
सुंदर प्रश्न आहे, कारण mkcl म्हणजे महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड या अंतर्गत चालणारे आपले जे चौतीस कोर्सेस आहेत, याला आपण सर टॅगलाईन अशी आहे की जॉब ओरिएंटेड कोर्सेस. म्हणजे आपण याच्यावरून समजून घ्यायला पाहिजे की कोणकोणते स्किल, म्हणजे अ, भरपूर मोठ्या प्रमाणात स्किल आपण डोमेन स्पेसिफिक स्किल वाले कोर्सेस शिकवतो. म्हणजे जे कोर्सेस विद्यार्थ्यांना इन्कम सोर्स निर्माण करून देणारे कोर्सेस आहेत, जो दहावीचा आणि अकरावीचा मु- मुलगा सुद्धा हे कोर्सेस करून आपला इन्कम सोर्स निर्माण करू शकतो. उदाहरणार्थ काय, एक टॅली कोर्स आपण घेऊयात उदाहरणार्थ. म्हणजे काय की त्या विद्यार्थ्यांनी जर टॅली केलं, ते व्हाउचर शिकला, एंट्री शिकला, परचेस शिकला, बरोबर आहे, किंवा जीएसटी रिटर्न कसं भरायचं ते शिकला, तर फ्रीलान्सिंग ही अशी कन्सेप्ट आहे जो आपल्या कोर्समध्ये सुद्धा आपण ऍड केलेली आहे. तर फ्रीलान्सिंगच्या माध्यमातून एका दहावी झालेल्या विद्यार्थ्याला सुद्धा, अकरावी झालेल्या विद्यार्थ्याला सुद्धा आपलं इन्कम सोर्स हे स्वतःपासून निर्माण करता येतं. मग ते फ्रीलान्सिंगवर कसा जॉब करायचा याची सुद्धा आपण सोय करून ठेवलेली आहे. म्हणजे फ्रीलान्सिंगचा एक सेपरेट कोर्सच आपण लॉन्च केलेला आहे.
करिअर मार्गदर्शन व एम के सी एलच्या विविध कोर्सेसची माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.